श्री Guru Deva Datta. श्री शिवाय नमस्तुभ्यं. शिवपुराणाच्या अनुसार मनुष्याला मृत्यूची पूर्व सूचना कशी मिळते? आज आपण शिवपुराणात मृत्यूबद्दल सांगितलेल्या केलेल्या काही संकेताबाबत बोलणार आहोत. माता पार्वतीला खुद भगवान शिव यांनी मनुष्याला मृत्यूचे कोणते संकेत मिळतात याबाबत माहिती दिली आहे. शिवपुराणात शिवाच्या कल्याणकारी स्वरूपाचे तत्वात्मक विवेचन, रहस्य, महिमा आणि उपासना यांचे तपशील तपशीलवार वर्णन आहे. शिवपुराणात पंचदेवामध्ये शिव हे आनंदी सिद्ध परमेश्वर म्हणून स्वीकारले गेले आहेत. शिवमहिमा, लीला, कथाव्यतिरिक्त त्या उपासना पद्धतीने अनेक जनकार कथा आणि शिक्षा देणाऱ्या कथांचा सुंदर मिलाप आहे. शिवपुराणानुसार मनुष्याला मृत्यूची पूर्व सूचना कशी मिळते? शिवपुराणात उल्लेख केल्याप्रमाणे जेव्हा माणसाचा मृत्यू जवळ येऊ लागतो तेव्हा त्याची दृष्टी क्षीण होऊ लागते आणि एक वेळ अशी येते की त्याला काहीच दिसत नाही. अस आसपास अंधाराचं वातावरण जाणवत असेल असेल आणि सूर्याचं किरणही त्या व्यक्तीला दिसत नसेल तेव्हा समजावं की त्या व्यक्तीचा अंत जवळ आला आहे. जर एखाद्या व्यक्तीचा डावा हात आठवडाभर सतत फडफडत असते तर ते देखील खूप वाईट मानले जाते. हे मृत्यूचे लक्षण मानले जातात. शिवपुराणानुसार एक एखाद्या व्यक्तीला पाणी, तेल आणि आरशात आपले प्रतिबिंब दिसे दिस दिसणे थांबले तर ते मृत्यूचे लक्षण मानले जाते. एक जर एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर अचानक कावळा बसला तर ते देखील जवळच्या मृत्यूचे लक्षण मानले जाते. याशिवाय गिधाड किंवा कबूतरही त्या व्यक्तीच्या डोक्यावर बसणे देखील अशुभ मानले जाते. हे सूचना करते की लवकरच तुमच्यासोबत काहीतरी अप्रिय होऊ शकते. शिवपुराणानुसार एक एखाद्या व्यक्तीने शरीर पांढरे किंवा पिवळे झाले आणि शरीरावर वेगवेगळ्या ठिकाणी लाल पुरळ यासारख्या खुणा दिसू लागल्या तर अशा व्यक्तींचा अंत जवळचा मानला जातो. शिवपुराणानुसार साध्या पद्धतीने भगवान शंकराची भक्तिभावाने पूजा केली तर ते प्रसन्न होतात. पण अशा काही गोष्टी घडतात ज्यामुळे महादेव क्रोधित होतात आणि भक्तांना कधीच माफ करत नाही. शिवपुराण हे शैव पंथाशी संबंधित एक महापुराण आहे. हिंदू धर्मातील अठरा पुराणांमध्ये याला विशेष स्थान आहे. शिवपुराणात भगवान शंकराचा महिमा, त्यांचे रूपे, अवतार, कथा, ज्योतिर्लिंग तसेच उपासना व व्रताचे फायदे सांगितले आहेत.
शिवपुराणात काय सांगितलंय? शिवपुरानुसार महादेवांना देवाधिदेवांचा दर्जा आहे आणि त्रिमूर्तीमध्ये शिवाला सर्वात शक्तिशाली मानले जाते. त्याची पूजा केल्याने भक्त सर्व समस्यांपासून दूर राहतात. भगवान शिवाच्या खऱ्या मना मनाने आणि भक्तीने पूजा केल्यास त्याचे फळ निश्चित मिळते. भगवान शिव अतिशय निष्पाप आणि म्हणून त्यांना भोलेनाथ आणि भोले भंडारी या नावानेही ओळखले जाते. साध्या उपासनेनेही भगवान शिव लवकरात लवकर प्रसन्न होतात. जर एखाद्या भक्ताने शिवलिंगात शुद्ध पाण्याचे भांडेही खऱ्या मनाने अर्पण केले तर त्याला त्याचा नक्कीच फायदा होतो.
जर भगवान शिव क्रोधित झाले तर? पण भगवान शिव जितके साधे आणि निरागस आहेत तितकेच ते रागिष्ट देखील आहेत. भगवान शिवाचा कोप खूप उग्र आहे. जर भगवान शिव क्रोधित झाले तर त्यांचा तिसरा डोळा उघडतो आणि संपूर्ण विश्वाचा नाश होऊ शकतो. त्यामुळे शिवाच्या कोपाचा कोपाचा सामना करावा लागेल असे काही करू नका. शिवपुराणात अशा काही कामांचा उल्लेख करण्यात आला आहे जे केल्यावर भगवान शिव क्रोधित होतात. त्यामुळे चुकूनही या गोष्टी करू नका. जाणून घेऊया सविस्तर. चुकूनही या गोष्टी करू नका. शिवपुराणानुसार जे लोक दुसऱ्याच्या पुरुष किंवा स्त्रीवर वाईट नजर टाकतात त्यांना पापाच्या श्रेणीत टाकण्यात येते. अशा लोकांनी भगवान शंकराच्या कोपाचा सामना करावा लागतो. दान दिल्यानंतर दान परत घेणारे, गुरुच्या पत्नीवर वाईट नजर टाकणारे आणि धर्माचा अपमान करणाऱ्यांना महापापक पापकांच्या श्रेणीत टाकण्यात आले आहे. या गोष्टी करणाऱ्यांना शिवाच्या रोषाला सामोरे जावे लागते. मंदिरातून चोरी करणे, गुन्हा नसताना दोष देणे, महिला आणि पालकांना कठोर शब्द बोलणे, त्यांच्या पूर्वजांचा अपमान करणे यासारखे वाईट कृत्य करणारे लोक अक्षम्य गुन्हे करतात, कधीच माफ करणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री Guru Deva Datta. श्री श्री शिवाय नमस्तुभ्यम.